नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं सोलापूर महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात बैठक. सोलापूर महानगरपालिका महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या समवेत माजी महापौर महेश कोटे, ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले व ट्रेड युनियन पदाधिकाऱ्यांसमवेत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात बैठक आयोजित केली होती. यावेळी कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रश्नांवर, प्रलंबित प्रश्नांवरती चर्चा करून निवेदनपत्र सादर करण्यात आले. माजी महापौर महेश कोटे यांनी कामगारांच्या मागण्यांबाबत म्हटलंय की
नाही आहे. जवळजवळ त्यांना 30-30 वर्ष झालं त्यांची सेवा झालेली आहे, पण असे लोक अजूनही कायम झालेले नाहीत. तर त्याच्या संदर्भात मला वाटतं प्रणितीताईंनी सुद्धा मुख्यमंत्र्याकडे मिटिंग लावली होती आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना करून करा म्हणून आदेशसुद्धा मला वाटतं शासनाच्या अधिकाऱ्यांना दिलेले होते. पण शासन आणि महापालिका यांच्यामध्ये कुठंतरी थोडंसं दुरावा होतोय आणि त्याची चर्चा आता अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे साहेबांबरोबर झाली. त्यांनी पण मार्ग काढलाय की निवेदन तुमचं व्यवस्थित द्या, जी काही चर्चा झाली त्याप्रमाणे जर निवेदन दिलं तर तसं रिमाइंडर परत एकदा शासनाकडे पाठवायचं ठरलेलं आहे. आणि त्यामुळं हे जर रिमाइंडर गेलं तर तिथं पाठपुरावा करून ते कामं लवकरात लवकर करून घेण्यासाठी आपल्याला मदत होईल. आणि जे काही कामगारांचे प्रश्न आहेत, आजपर्यंत आम्ही सत्तेवर असताना कायम सगळ्या सोडवलेले आहेत. आपल्या सगळ्याला माहिती आहे की मी महापौर असताना त्यावेळी आयुक्तांना सांगितलं होतं की आम्ही टप्प्याटप्प्याने सगळ्या कामगारांना कायम करू म्हणून ॲफिडेविट द्या आणि त्याप्रमाणे 95च्या पूर्वी लागलेले सगळेच कामगार मला वाटतं आज कायम झालेले आहेत. हा फक्त विषय आहे की 95 नंतर झालेले कामगारांचा विषय आणलेला आहे आणि ते सुद्धा लवकरात लवकर निकाली काढू असं मी सगळ्यांना मनापासून
भेटून चर्चा केली. त्या अनुषंगाने 6/4/95 कर्मचारी यांची सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्यासाठी अण्णांनी अतिरिक्त आयुक्तांना काही सल्ले सांगितलेले आहेत की त्यामध्ये त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे की एक खास बाब म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी जे 6/4/95 कर्मचाऱ्यांना खास बाब म्हणून सेवेत कायम करा म्हटलेलं आहे, त्या अनुषंगाने महेश अण्णांनी आज अतिरिक्त जे लाटबाकी समितीचे कर्मचारी आहेत, माननीय न्यायालय औरंगाबाद कोर्टाने स्थगिती उठवलेली आहे. त्या अनुषंगाने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी दिवशी ध्वजारोहणा दिवशी आमच्या लाटबाकी समितीच्या वारसदारांना, पाल्यांना एक 5 तरी नियुक्त्या त्यांना दिल्या पाहिजेत असं अण्णांनी आत्ता संदीप कारंजे साहेब यांना सुद्धा बोललेलं आहे. आणि त्या आयुक्तच्या हस्ते ध्वजारोहणा दिवशी प्रकरण तयार करा म्हणून जेडी प्रमुखाला अण्णांनी सांगितलेलं आहे. त्या नियुक्त्या
यावेळी अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, कार्याध्यक्ष योहान काणे पागुल, खजिनदार अरुण मेत्रे, लक्ष्मण मुर्टे थोरात, रामचंदन शिवे, अलीम पठाण, नीलम गायकवाड, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, रहमान शेख, संतोष गायकवाड, अमोल शेवाळे, ट्रेड युनियनचे पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आहेत मागण्या. बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. लाडपागे नियुक्तीपत्राचे वाटप करून पुढील नियुक्तीपत्र टपालद्वारे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना सुपूर्द करावे. मनपातील कर्मचाऱ्यांचे 5, 6 व 7 वेतनातील फरक अदा करावा. मनपातील सर्व कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिकल विमा पद्धतीचे वैद्यकीय सुविधा पूर्ववत चालू करावे. सोलापूर महानगरपालिका अधिकारी व इतर कार्यरत असणाऱ्या वाहन चालक यांना 8 तासाचे काम द्यावे, असं निवेदनपत्र सादर करण्यात आलंय. यावेळी अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, कार्याध्यक्ष योहान काणेपागुल, खजिनदार अरुण मेत्रे, लक्ष्मण मुर्टे थोरात, रामचंदन शिवे, अलीम पठाण, नीलम गायकवाड, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, रहमान शेख, संतोष गायकवाड, शेवाळे, ट्रेड युनियनचे पदाधिकारी व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.